नमस्कार मित्र हो, विद्यार्थी, पालक आणि शिक्षक. आज एज्युकेशनल तानाजी शब्दशूर या माझ्या चॅनलवरती एक सुंदर कविता मी सादर करत आहे. कवितेचे नाव आहे भाकरीचा चंद्र. अर्थातच दोन दिवस वाट पाहण्यात गेले. नक्कीच लक्षात आले असेल त्या कवीचे नाव. ते म्हणजे गिरणी कामगाराचा एक अनाथ मुलगा कविवर्य नारायण सुर्वे यांची कविता. त्यांची थोडीशी माहिती अगोदर आपण पाहूया आणि नंतर या कवितेच्या सुंदर काव्यवाचनाचा आनंद घेऊया. कविता आवडल्यास नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन कविता या चॅनलवरती मी घेऊन येतोय. कविता कवींची, शब्दशूर माझे. नारायण सुर्वे यांचे संपूर्ण नाव नारायण गंगाराम सुर्वे असे आहे. त्यांचा जन्म 1926 मध्ये झाला. जन्म होताच अनाथ झालेल्या या मुलाला गंगाराम सुर्वे या गिरणी कामगाराने वाढवले आणि या कुटुंबाची अलौकिक ओळख कवीला दिली. तेच कवी नारायण सुर्वे. मुंबईच्या एका कापड गिरणीत साधा कामगार म्हणून नोकरी केली, शिक्षक म्हणून नोकरी केली. मार्क्सवादी विचाराचा प्रभाव असणारे हे कवी नारायण सुर्वे. माणसावरील अपार श्रद्धेतून त्यांची कविता साकारली. कष्टकरी वर्गाच्या काळजाची तार त्यांनी छेडली. त्यांनी अनुभवातून हे सगळं माहीत करून घेतलं. गरीब वर्गाचे भाकरीचे प्रश्न त्यांनी अनुभवले, भोगले आहेत. भाकरीच्या प्रश्नावरून सर्वसामान्य जनांचे लक्ष दुसरीकडे वळावे म्हणून जाती धर्माचे प्रश्न उभे करून समाजात फूट पाडणाऱ्या प्रवृत्तींना कवी सुर्वे यांनी नेहमीच विरोध केला. तर मित्रांनो, चला पाहूया कविवर्य नारायण सुर्वे यांची एक सुंदर कविता, दोन दिवस वाट पाहण्यात गेले, अर्थातच भाकरीचा चंद्र. दोन दिवस वाट पाहण्यात गेले, दोन दुःखात गेले. दोन दिवस वाट पाहण्यात गेले, दोन दुःखात गेले. हिशोब करतो आहे आता किती राहिलेत डोईवर उन्हाळे. हिशोब करतो आहे आता किती राहिलेत डोईवर उन्हाळे. शेकडो वेळा चंद्र आला, तारे फुलले, रात्र धुंद झाली. शेकडो वेळा चंद्र आला, तारे फुलले, रात्र धुंद झाली. भाकरीचा चंद्र शोधण्यातच जिंदगी बर्बाद झाली. भाकरीचा चंद्र शोधण्यातच जिंदगी बर्बाद झाली. हे हात माझे सर्वस्व दारिद्र्याकडे घाणच राहिले. हे हात माझे सर्वस्व दारिद्र्याकडे घाणच राहिले. कधी माना उंचावलेले, कधी कलम झालेले पाहिले. हरघडी अश्रू वाळवले नाहीत, पण असेही क्षण आले. हरघडी अश्रू वाळवले नाहीत, पण असेही क्षण आले. तेव्हा अश्रूच मित्र होऊन साह्यास धावून आले. दुनियेचा विचार हरघडी केला, आगा जगमय झालो. दुनियेचा विचार हरघडी केला, आगा जगमय झालो. दुःख पेलावे कसे, पुन्हा जगावे कसे, याच शाळेत शिकलो. दुःख पेलावे कसे, पुन्हा जगावे कसे, याच शाळेत शिकलो. झोत भट्टीत शेकावे पोलाद, तसे आयुष्य छान शेकले.
झोत भट्टीत शेकावे पोलाद, तसे आयुष्य छान शेकले. दोन दिवस वाट पाहण्यात गेले, दोन दुःखात गेले. दोन दिवस वाट पाहण्यात गेले, दोन दुःखात गेले. धन्यवाद.